मला आठ तारखेपासून सारखा ताप येत होता आणि एकशे दोन, एकशे तीन, कधी कधी एकशे चार असा ताप मला सतत येत होता. antibiotics चालू होती, पण त्याने अजिबातच गुण येत नव्हता. थोड्या वेळासाठी ताप जायचा, मग ताप परत यायचा, रात्रभर ताप भरायचा. अशक्तपणा तर इतका आला होता की दोन मिनिटं नुसतं मांडी घालून बसताही यायचं नाही, कोणाशी बोलायला वाटायचं नाही, बोलायलाही ताकद नव्हती, खूप अशक्तपणा आला होता. मग दोन दिवसांपूर्वी आम्ही समीर वैद्यांकडे आलो आणि त्यांनी मला काहीच औषध दिलं नाही. त्यांनी फक्त मला तीन दिवस लंघन करायला सांगितलं. फक्त मुगाच्या व आणि तांदूळाच्या वरणावरती तीन दिवस राहून आणि जिऱ्याचं पाणी पिऊन मी फक्त केलं आणि कालपासूनच मला माझ्यात भयंकर एनर्जी आलेली आहे आणि अजिबात मी सगळीकडे हिंडू फिरू शकतो, बोलू शकतो. नाहीतर एकदमच मलूल झालो होतो. पण कुठलंही औषध न घेता, विशेष म्हणजे केवळ लंघनाने मला बरं वाटायला लागलेलं आहे.
छान, धन्यवाद.